महाराष्ट्रातील सर्वात अवघड दहा किल्ले. मित्रांनो, आपले Maharashtra राज्य हे अनेक वेगवेगळ्या किल्ल्यांसाठी ओळखले जाते. महाराष्ट्रात चारशेहून अधिक लहान मोठे किल्ले आहेत जे ट्रॅकिंगसाठी सर्वोत्तम मानले जातात. यामधील काही किल्ले हे चढाई करण्यासाठी अतिशय अवघड समजले जातात. अशा किल्ल्यांवरील वास्तुकला, इतिहास आणि सद्यस्थितीबद्दल जाणून घेण्यासाठी पर्यटक, इतिहासप्रेमी व गिर्यारोहक नेहमीच उत्सुक असतात. मित्रांनो, ज्यांना साहस करायला आवडते व जे निडर आहेत त्यांच्यासाठी अशा अवघड किल्ल्यांवर ट्रॅकिंग करणे हे मनाला अगदी थक्क करण्यासारखे असते. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपले आणखी एका मनोरंजक आणि इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओमध्ये. आज आपण या व्हिडिओमधून चढाई करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात अवघड दहा किल्ल्यांबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर दहा, तैलबैला किल्ला. तैलबैला किल्ला हा चढाई करण्यासाठी महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राच्या पुणे जिल्ह्यातील लोणावळा डोंगर रांगेत हा किल्ला वसलेला आहे. समुद्रसपाटीपासून तैलबैला या किल्ल्याची उंची तीन हजार तीनशे बत्तीस फूट इतकी आहे. ज्वालामुखीच्या उद्रेकामुळे बाहेर आलेल्या लावातून या डोंगराची निर्मिती झालेली आहे. तैलबैला किल्ल्याची भिंत साधारणपणे तीन हजार तीनशे दहा फूट उंच असून उत्तर दक्षिण अशी पसरलेली आहे. या भिंतीच्या माथ्यावर जाण्यासाठी गिर्यारोहणाचे सामान आणि गिर्यारोहण तंत्राची माहिती असणे आवश्यक आहे. पुणे शहरापासून तैलबैला हा किल्ला सत्त्याण्णव किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर नऊ, औंढा किल्ला. कळसुबाई डोंगर रांगेत वसलेला औंढा हा किल्ला ट्रॅकर्सच्या दृष्टीने चढाई करण्यासाठी कठीण समजला जातो. औंढा किल्ला हा महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यामध्ये आहे. हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारामध्ये मोडतो. या किल्ल्याचा भाग हा एक सुळकाच आहे. समुद्रसपाटीपासून औंढा किल्ल्याची उंची ही चार हजार चारशे फूट इतकी आहे. या किल्ल्याच्या पायऱ्यापर्यंत जाण्यासाठी तब्बल अर्धा तास इतका वेळ लागतो व पुढे कातळात कोरलेल्या पायऱ्या लागतात. नाशिकपासून औंढा किल्ला हा साधारणतः पन्नास ते पंचावन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर आठ, डागबिहारी किल्ला. डागबिहारी किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील सांडशी गावाच्या जवळ हा एक बुलंद किल्ला आहे. महाराष्ट्रातील अत्यंत कठीण आणि दुर्गम किल्ला म्हणून या किल्ल्याला ओळखले जाते. समुद्रसपाटीपासून डागबिहारी या किल्ल्याची उंची दोन हजार सातशे फूट म्हणजेच आठशे तेवीस मीटर इतकी आहे. डाग किल्ल्याच्या बाजूस असणाऱ्या सुळक्याला कळकरायचा सुळका म्हणून ओळखतात. हा किल्ला सर करण्यासाठी आपल्याकडे गिर्यारोहणाच्या वस्तू असणे आवश्यक आहे. डागबिहारी हा किल्ला महाराष्ट्रातील अनेक इतिहासप्रेमी, गिर्यारोहक आणि साहसप्रेमी यांना आकर्षित करत असतो. नंबर सात, चंदेरी किल्ला. चंदेरी किल्ला हा महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यातील माथेरान डोंगररांगेत वसलेला आहे. हा किल्ला ट्रॅकर्सच्या दृष्टीने चढाई करण्यासाठी अत्यंत कठीण समजला जातो. गडाजवळ असणाऱ्या चिंचोली गावातून गडावर पोहोचण्यासाठी तब्बल तीन तास इतका वेळ लागतो. चंदेरी किल्ला हा तसा लहान आहे, परंतु किल्ल्यावर जाण्यासाठीचा रस्ता पूर्ण जंगलातून असल्याने या ठिकाणी जास्त कोणी जात नाही. अतिशय अवघड असणारी वाट पाहून हा किल्ला नसून एक लष्करी चौकीच आहे असे वाटते.
ठाणे शहरापासून चंदेरी हा किल्ला बावन्न किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर सहा, लिंगाणा किल्ला. लिंगाणा किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यातील दापोलीजवळ असलेला हा एक डोंगरी दुर्ग किल्ला आहे. लिंगाणा किल्ल्याची उंची तीन हजार शंभर फूट इतकी असून या किल्ल्याचा खडक दोन हजार नऊशे एकोणसत्तर फूट इतका आहे. या किल्ल्यावरील बेलाग सुळका आणि निसरटी माती या गोष्टी अतिशय अनुकूल आहेत. किल्ल्यावरील सुळक्याला सर करण्यासाठी तब्बल तीन ते चार तास इतका कालावधी लागतो. चढाई, रॅपलिंग आणि घनदाट जंगलातून ट्रॅक करून या किल्ल्यापर्यंत पोहोचता येते. रायगडपासून हा किल्ला तीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहे. नंबर पाच, भैरवगड किल्ला. भैरवगड हा एक आव्हानात्मक किल्ला आहे जो चढाई करण्यासाठी सर्वात कठीण किल्ल्यांपैकी एक आहे. भैरवगड किल्ल्याची रचना ही ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लावातून झालेली आहे. ठाणे जिल्ह्याच्या मुरबाड तालुक्यात माळशेज घाटाच्या पायथ्याशी मोर्शी गाव आहे. या गावाच्या मागेच हा भैरवगड किल्ला आहे. भैरवगडचा मार्ग हा सर्वात कठीण मार्गांपैकी एक आहे. तज्ज्ञांच्या मार्गदर्शनाखाली हा ट्रॅक करावा अथवा करू नये. भैरवगडाच्या माथ्यावर आपल्याला पाण्याची अनेक टाके आणि दोन गुहा पाहायला मिळतील. नंबर चार, प्रबळगड किल्ला. प्रबळगड किल्ला हा महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ल्यांपैकी एक आहे. निसर्ग सौंदर्याने नटलेल्या सह्याद्री पर्वतरांगांमध्ये ताट मानेने उभा असलेला हा किल्ला चढाई करण्यासाठी खूपच अवघड आहे. या गडाला मृत्यूचा किल्ला म्हणूनही ओळखले जाते. प्रबळगड हा किल्ला महाराष्ट्राच्या रायगड जिल्ह्यामध्ये आहे. समुद्रसपाटीपासून या किल्ल्याची उंची सातशे मीटर इतकी आहे. प्रबळगड या किल्ल्याला खूप ऐतिहासिक महत्त्व होते, कारण हा किल्ला टेहळणी बुरुज म्हणून वापरला जात होता. या किल्ल्याच्या जवळच कलावंतीन दुर्ग आहे. हे देखील एक मोठे शिखर आहे जे चढाई करण्यासाठी सर्वात अवघड ट्रॅक समजला जातो. नंबर तीन, हरिश्चंद्रगड. हरिश्चंद्रगड हा किल्ला महाराष्ट्रातील सर्वात कठीण आणि आकर्षक किल्ल्यांपैकी एक आहे. महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यातील हा एक डोंगरी किल्ला आहे. हरिश्चंद्रगड हा किल्ला गिरिदुर्ग प्रकारातील असून याची उंची साधारणतः चार हजार फूट इतकी आहे. नळीची वाट मार्गे हरिश्चंद्रगड हा ट्रॅक सर्वात कठीण मार्ग समजला जातो, जो साहसी पर्यटक आणि गिर्यारोहकांना आकर्षित करत असतो. सुंदर सूर्योदय आणि सूर्यास्ताचा आनंद घेण्यासाठी बरेच पर्यटक या ठिकाणी येत असतात. नंबर दोन, मलंगगड. मित्रांनो, मलंगगड हे एक धार्मिक स्थान आहे ज्याला हाजी मलंग म्हणूनही ओळखले जाते. महाराष्ट्राच्या ठाणे जिल्ह्यातील कल्याणपासून साधारणतः सोळा किलोमीटर इतक्या अंतरावर हा किल्ला आहे. मलंगगड हा किल्ला संपूर्णतः नैसर्गिक वातावरणासाठी परिचित आहे. हा किल्ला पीरमाची, सोनमाची आणि बालेकिल्ला अशा तीन भागामध्ये विभागलेला आहे. पीरमाची आणि सोनमाचीपर्यंत बरेच पर्यटक जात असतात, परंतु बालेकिल्ला सर करण्यासाठी गिर्यारोहकाची मदत घ्यावी लागते. नंबर एक, अलंग मदन कुलंगगड. महाराष्ट्रातील सर्वात अवघड किल्ला म्हणून अलंग मदन व कुलंगगड यांना ओळखले जाते. अलंग मदन कुलंग हे महाराष्ट्राच्या नाशिक जिल्ह्यातील सलग तीन किल्ले आहेत, जे इगतपुरीपासून बावीस किलोमीटर इतक्या अंतरावर आहेत.
या किल्ल्याच्या ट्रॅकला ए एम के ट्रॅक म्हणूनही ओळखले जाते. ए एम के ट्रॅकमध्ये रॉक क्लाइम्बिंग आणि रॅपलिंग यांचा समावेश होतो. त्याचबरोबर जवळपासच्या घनदाट जंगलामुळे ए एम के ट्रॅक महाराष्ट्रातील सर्वात कठीण ट्रॅक म्हणून मानला जातो. समुद्र सपाटीपासून या किल्ल्याची उंची चार हजार आठशे फूट इतकी आहे. किल्ल्यावर जाण्यासाठीच्या सोप्या वाटा या ब्रिटिश सरकारने नष्ट केलेल्या आहेत. तर मित्रांनो, आज आपण महाराष्ट्रातील सर्वात अवघड दहा किल्ल्यांबद्दल माहिती जाणून घेतलेली आहे. तुम्हाला याआधी महाराष्ट्रातील कोणकोणत्या अवघड किल्ल्यांबद्दल माहिती होती ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि हा, जर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करा व चॅनेलला सबस्क्राईब करून बाजूचे बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका, जेणेकरून अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्यापर्यंत येत राहतील.